नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, हिटमॅन रोहित शर्मा याने इंग्लंडविरुद्ध खणखणीत असं शतक ठोकलं आहे. रोहितच्या या शतकासह टीम इंडियाने इंग्लंडला आणखी बॅकफुटवर ढकललं आहे. टीम इंडियाचा कॅप्टन रोहित शर्मा याने इंग्लंडविरुद्धच्या पाचव्या कसोटीतील दुसऱ्या दिवशी दमदार शतक ठोकलं आहे. रोहितचं हे इंग्लंडविरुद्धचं चालू मालिकेतील दुसरं आणि कारकिर्दीमधलं बारावं शतक ठरलं आहे. रोहितने या शतकी खेळीदरम्यान चौफेर फटकेबाजी केली. इंग्लंडच्या गोलंदाजांचा खरपूस समाचार घेतला. रोहितने केलेल्या या शतकामुळे टीम इंडिया आणखी मजबूत स्थितीत पोहोचली आहे. रोहित शर्माला हे शतक पूर्ण करण्यासाठी एकशे चोपन्न चेंडूचा सामना करावा लागला. या खेळीत त्याने तीन षटकार आणि तेरा चौकारांसह एकशे तीन धावांची खेळी केली. रोहितनंतर शुभमन गिल यानेही आपलं शतक पूर्ण केलं आहे. दोघांच्या शतकी खेळीमुळे टीम इंडियाने पहिल्या डावात आघाडी घेतली आहे. तर मित्रांनो, शुभमन गिलने आपल्या खेळीत एकशे पन्नास चेंडूचा सामना करताना बारा चौकार पाच षटकारांसह एकशे दहा धावांची खेळी केली. या दोघांनी मिळून एकशे एकाहत्तर धावांची भागीदारी देखील रचली आहे. मित्रांनो, तुम्ही पण रोहित आणि गिलचे चाहते असाल तर व्हिडिओला लाईक जरूर करा.